नमस्ते, जय सद्गुरू. रेश्मा कोकण किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण ना लसणीचा काढा तो घरी कसा बनवायचा. आता कसं पावसाळा चालू आहे तर सर्दी खोकला हा सगळ्यांनाच चालू आहे आता. तर आपण ना लसणीचा काढा करायचा आणि तो द्यायचा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आता इथे लसणी आहेत ना, मी 60 लसणी आहेत ते मी फोडून घेतले आहेत, ते आपल्याला फोडणीला लागणार आहेत. छोटा आल्याचा तुकडा आहे, त्याचे काप करून घेतलेले. इथे मी 10 ते 15 आहेत लसणीच्या काड्या आहेत, लसणी सोलून घेतलेले आहेत. हे आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आणि इथे ओला खोबरं आहे, काप करून घेतलेले आहे. छोटा एक तुकडा घेतला आणि त्याचं काप करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला ना लसणीच्या ह्या पाकळ्या ज्या आपण अशा सोलून घेतलेल्या आहेत त्या, थोडंसं आलं जे घेतलं आहे तेवढं आणि हे ओलं खोबरं असं घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये ना थोडीशी हळद घालायची. आता हे थोडं आधी फिरवून घ्यायचं आपण आणि मग त्याला आपण थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं. ते हे पहा, असं आपलं जाडसर वाटून झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला थोडं पाणी घालायचं आता आणि ते घालून आता आपल्याला एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता आपण परत फिरवून घेऊया. इथे आता आपलं वाटण तयार आहे बघा, असं वाटण करून घ्यायचं. आता आपण फोडणी घालूया याला. आता इथे मी कढई गरम होण्यासाठी लावून घेतले, त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घातलंय. जास्त तेल नाही वापरायचं, आपण भाजीला वगैरे वापरतो, थोडंसंच तेल वापरायचं आहे. आणि साधारण तुम्ही हा काढा ना 2 दिवस जरी सकाळ संध्याकाळ प्यायलात ना तुमचा खोकला पण कमी होतो, सर्दीचं पण प्रमाण कमी होतं. आता इथं ना तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या ज्या लसणी आहेत ना आपण त्या घ्यायचे. जास्त एकदम तेल कडक करून घ्यायचं नाही आपल्याला, थोडंसं नॉर्मलच गरम करायचं आहे. हे पहा, आता इथं मी ह्या तेलावरती लसणी अशा थोड्याशा लाल होईस्तोवर ठेवून दिल्या होत्या. त्याला आपण थोडंसं लाल करून घ्यायचं आहे, जास्त असं करपवून घ्यायचं नाही आपल्याला त्या लसणी. आणि लसणीचा काढ्या म्हटल्यावर लसणीचं प्रमाण थोडं जास्त ठेवायचं. ते पाव चमचा हळद घालून घेतली आणि पाव चमचा मी लाल मिरची पावडर वापरली. आणि हे थोडंसं आपल्याला आता छान असं तेलावरती परतून घ्यायचं आहे. आता आहे ना, आता गॅस वाढवला आणि एकदम कडकडीत केला तरी चालेल, फक्त करपलं नाही पाहिजे आपल्याला, करपवून घ्यायचं नाही आहे आपल्याला ती फोडणी.
हलवून घ्यायची अशी छान अशी. आणि आता हे जे वाटण केलं आहे त्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आणि हे आता ह्याच्यावरती असं सोडून द्यायचं आणि याला छान अशी उकळी होऊन द्यायची. याच्यामध्ये पाणी घालायचं अजून आपल्याला आणि मीठ पण वापरायचं आहे. त्याच्यामध्ये मी पुन्हा एक मिक्सरचं भांड्यावरून पाणी घातलं. आता हे हलवून घ्यायचं छान आणि त्याला छान अशी उकळी आली पाहिजे. इथे मी अर्धा चमचा मीठ वापरला चवीनुसार. आणि नंतर जे हातावरती चाकून बघायचं, थोडंसं लागलं तर मीठ वापरायचं केव्हाही, आधी जास्त वापरायचं नाही मीठ. आता याला फुल गॅसवरतीच ठेवायचं आणि उकळी येऊन द्यायची चांगली. आता याच्यामध्ये ना आपल्याला थोडीशी कोथिंबीर विस्करायची. त्याला छान उकळी आलेली आहे. आणि जे मी तिथं ओला खोबरं वापरले ना, मग तुम्ही सुकं वापरलात तरी चालेल, पण भाजून घ्यायचं नाही. जसं सुकं खोबरं असतं ना तसंच घ्यायचं, भाजायचं वगैरे नाही. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आणि हे पहा झालेलं आहे. आणि साधारण मी दोघां जणांसाठी बनवले, लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना चालतं. हे पहा आता आपला लसणीचा काढा तयार आहे. तर करून पहा नक्की, कोणाला सर्दी झाले 2 दिवस तरी नक्की करून द्या. आणि हा काढा आहे ना तो गरम गरम असतो त्यावेळेलाच प्यायचा असतो, थंड झाल्यावरती त्याचा काही उपयोग नसतो. जेव्हा आपण करतो ना त्यावेळेला गरम गरम घ्यायचं आणि प्यायचं, थोडंसं सोसेल असं. नक्की करून पहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच रेसिपी पाहत राहा, खात राहा, खुश राहा. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.